राम कृष्ण हरी. मंडळी, पाठीमागच्या भागामध्ये आपण पाहिलं की जीवन सुखी कसं करायचं किंवा जीवन सुखी केलेले जे कोणी महात्मे आहेत त्यांनी जीवन सुखी कसं केलं यासाठी त्यांचे विचार आपल्या आचरणात आणायला हवेत. खरं म्हणजे बारकाईने जर पाहिलं तर त्यांनी जीवनात ज्या गोष्टी आचरणात आणल्या त्या गोष्टी जर आपणही आचरणात आणल्या तर आपलं जीवन सुखमय होऊ शकतं. मग महाराज, ते लोक ज्या वाटेने गेले त्या वाटेने आपल्यालाही जायचं आहे, आपल्याला ते विचार आचरणात आणायचे आहेत आणि ते विचार आचरणात आणल्यानंतर आपल्या जीवनात काय परिवर्तन होतं हे जाणून घ्यायचं आहे. म्हणून एका महात्म्याचं जीवन पाहून, त्यांच्या जीवनातील काही प्रसंग पाहून आज आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करण्यासाठी, आपले विचार बदलण्यासाठी अशा महात्म्यांचे विचार आपण जाणून घेणार आहे. सर्वांच्या पुढे असलेले किंवा विद्वान शिक्षित लोक काय आहे, एका बाजूने जर विचाराने पाहिलं तर आजचे काही शिक्षित लोक संत परंपरेला मानत नाहीत, पण जे लोक शिक्षित आहेत त्यांचा एक वर्ग असा आहे जो स्वामी विवेकानंदांना भरपूर पद्धतीने मानतो. महाराज, स्वामी विवेकानंदांचं जीवनचरित्र जर पाहिलं ना तर स्वामी विवेकानंदांचं पूर्वाश्रमीचं नाव नरेंद्र. महाराज, स्वामी विवेकानंद आपला हिंदू धर्म सनातन धर्माच्या परंपरेनुसार संन्यास आश्रम स्वीकारल्यानंतर नामकरण बदलण्याची पद्धत आहे. मग संन्यास आश्रम स्वीकारल्यानंतर विवेकानंदांचं जे नाव होतं म्हणजे नरेंद्रांचं जे नाव आहे ते विवेकानंद आहे. पहा, बारकाईने विचार केला तर त्यांच्या जीवनातले काही महत्त्वाचे प्रसंग मी आज तुम्हाला सांगणार आहे की ज्या प्रसंग ऐकल्यानंतर त्यांनी आपल्या स्वधर्माच्या स्वविचारांचं रक्षण करून स्वतःचं जीवन कसं सुखमय केलं किंवा आपल्या जीवनाचं मार्गदर्शन करून इतरांचं जीवन सुखमय कसं होईल यासाठी काही मार्गदर्शन केलं. पहा, त्या काळामध्ये ज्यावेळेस शिकागो या ठिकाणी विविध नानाविध प्रकारच्या धर्मांची धर्मपरिषद भरली होती त्या धर्मपरिषदेमध्ये विवेकानंद गेले. महाराज, भारतीय पद्धतीचा पोशाख केलेले विवेकानंद, पायापासून केसापर्यंत भगवे वस्त्र परिधान केलेले विवेकानंद सगळ्या सभेमध्ये गेले आणि सभेमध्ये गेलेले विवेकानंद पाहिल्यानंतर सर्व लोकांनी विचार केला, आम्ही सर्व उच्च विभूषित आहोत, शिक्षित आहोत आणि हे पाश्चात्य भारतीयमध्ये राहणारे लोक पुरोगामी विचाराचे पुरोगामी विचाराचे लोक आम्हाला नीच किंवा खालच्या दर्जाचे समजत होते. अशा लोकांमध्ये गेल्यानंतर, अशा लोकांमध्ये राहिल्यानंतर स्वामी विवेकानंदांना एक विनंती केली, ह्या धर्म परिषदेमध्ये मलाही बोलायचं आहे, मला माझे मत व्यक्त करायचे आहेत, मलाही माझ्या धर्माविषयी काहीतरी मांडायचे आहे, सांगायचं आहे. पहा, फार गमतीने जेवढे काही जगामध्ये धर्म आहेत, जेवढे काही धर्म आहेत तेवढ्या सर्व धर्मांचे धर्मग्रंथ एका बाजूला ठेवले होते आणि ह्या सर्व धर्मग्रंथ ठेवला असताना हिंदू धर्माची मूळ ग्रंथ असलेला श्रीमद भगवद्गीताही त्या ग्रंथांमध्ये सगळ्यात शेवटला ठेवले होता.
हा धर्मग्रंथ सगळ्यात ठेवलेला असलेला विवेकानंदांनी पाहिला होता. विवेकानंदांनी विनंती केली, मलाही या धर्म परिषदेमध्ये दोन मिनिटं बोलायचे. त्या लोकांनी विनंती मान्य केली आणि सांगितलं, फक्त मोजून दोन मिनिटं वेळ दिला जाईल, त्या पलीकडे तुम्हाला जास्त वेळ दिला जाणार नाही. विवेकानंद व्यासपीठावरती गेले आणि व्यासपीठावरती गेल्यानंतर पहिला शब्द तोंडातून त्यांनी उच्चारला, माय ब्रदर्स अँड सिस्टर्स, माझ्या बंधू आणि भगिनींनो. जगामध्ये अजरामर करणारा शब्द, विश्वात्मक भूमिका दाखवणारा शब्द. खऱ्या अर्थाने आमच्या विश्वमाऊली ज्ञानोबरायांनी सांगितलं होतं, हे विश्वाचे माझे घर, ऐसी मती जायाची स्थिर. हे विचार जे आमच्या जीवनात आचरणात आले होते, जे विचार त्यांनी आचरले होते की जगामध्ये सर्व कोणी जे कोणी राहतंय ना, हे आमचे भाऊ आहेत. पहा, म्हणणं फार सोपं असतं, परंतु आचरणात आणणं खूप अवघड असतं. ही गोष्ट त्यांनी दाखवून दिली का, हे विश्वाची माझे घर, ऐसी मती जायाची स्थिर. विश्वामधले जे कोणी पाणीमात्र आहेत, जे कोणी मनुष्य आहेत, जे कोणी आहेत ना, ते सर्व माझे भाऊ आहेत, माझे बहिणी आहेत, हे सगळे माझे आहेत. हे दाखवणारं एक वाक्य. जगामध्ये जेवढे काही धर्म आहेत, धर्माचे जेवढे काही अणू आहेत, ते सगळे माझे आहेत, माझे बंधू आहेत, माझे भगिनी आहेत, या अर्थाने त्यांनी वापरलेला शब्द. मग पहा बारकाईने, माझे बंधू आणि भगिनींना म्हटल्यानंतर त्यांनी विचारलं, पहा तुम्हाला समोर जेवढे काही धर्मग्रंथ दिसतात, या सर्व धर्मग्रंथांच्या एकदम तळाशी ठेवलेला जो कोणता धर्मग्रंथ आहे ना, तो माझ्या धर्म, माझ्या हिंदू सनातन धर्माची श्रीमद भगवद्गीता. मी बारकाईने विचारतो, हा धर्मग्रंथ ज्याने कोणी सर्वात खाली ठेवलाय ना, अतिशय तीक्ष्ण बुद्धीचा विचार करणारा असावा. ज्याने कोणी ठेवला होता तो थोडासा अवाक बुद्धीने विचार करू लागला. मी तर इतर धर्माचं तत्वज्ञान श्रेष्ठ आहे आणि हिंदू धर्म संस्कृतीचं तत्वज्ञान कनिष्ठ आहे म्हणून ते खाली ठेवलं, पण ठेवणाऱ्याचे विचार किती चांगले असेल. विवेकानंद फार गोड बोलतात. विवेकानंद म्हणतात, माझ्या हिंदू धर्म संस्कृतीमध्ये, माझ्या हिंदू धर्म संस्कृतीचं ज्ञान, माझा धर्मग्रंथ एवढा परिपक्व ज्ञानाने आहे की इतर सर्व धर्म माझ्या धर्माच्या नंतरचे आहेत. माझा धर्मग्रंथ असलेला श्रीमद भगवद्गीता हा धर्माचा पाया आहे आणि हा सर्वात खाली ठेवला आहे. महाराज, पाया नसेल ना तर इमारत टिकू शकत नाही. माझ्या हिंदू धर्म संस्कृतीचं ज्ञान नसेल, तत्वज्ञान नसेल तर ते टिकू शकत नाही. असं तत्वज्ञान, जे तत्वज्ञान जी इमारत दाखवून दिली. मी पाठीमागे कुठेतरी सांगून गेलो, पहा संत परंपरेचं तत्वज्ञान सांगतानाही पाया सांगितला. विश्वमाऊली ज्ञानोबारायांनी संत परंपरेचा पाया घातला. त्या परंपरेचा पाया ज्या ज्ञानोबारायांनी घातला त्याची इमारत एवढी भक्कम होती की जी इमारत आठशे सातशे आठशे वर्षापासून आजपर्यंत आहे त्या तागायत स्थितीमध्ये खूप सुंदर पद्धतीने उभी आहे. सांगायचा एक भाग महत्त्वाचा असा की ज्या धर्मग्रंथाचा पाया, ज्या धर्मांचा देशाचा पाया माझ्या श्रीमद भगवद्गीता असेल, त्या देशातील तत्वज्ञान एवढं श्रेष्ठ असेल किंवा इतर त्यानंतरचे जन्मालेले धर्मग्रंथ एका पायावरती उभे आहेत आणि तो पाया म्हणजे माझी श्रीमद भगवद्गीता. सांगायचा सर्वात महत्त्वाचा हेतू, खाली बसलेले लोक अवाक बुद्धीने विचार करू लागले. धर्म परिषदेचा दुसरा दिवस उगवला. दुसरा दिवस उगवल्यानंतर ह्या सर्व मंडळींनी विचार केला, आपण धर्म ग्रंथामध्ये ती श्रीमद भगवद्गीता खाली ठेवली ना, आज ती श्रीमद भगवद्गीता सर्वात वरती ठेवायची आणि पुन्हा विवेकानंदांना बोलायला लावायचं. विवेकानंद काय बोलतात पहा.
प्रसंगानुसार दुसऱ्या दिवशी ज्याने ती भगवद्गीता खाली ठेवली होती त्यांनी ती भगवद्गीता सर्व ग्रंथांच्या खालून वरती काढली आणि सर्व ग्रंथांच्या वरती नेऊन ठेवली. विवेकानंद पुन्हा बोलायला सुरुवात झाली, माझ्या बंधू आणि भगिनींनो पहा, ज्याने कुणी ही भगवद्गीता सर्व ग्रंथांच्या वरती ठेवली ना, फार तीक्ष्ण विचाराचा मनुष्य असेल. का तीक्ष्ण विचाराचा? कारण माझी श्रीमद भगवद्गीता, माझ्या देशाचा माझा धर्मग्रंथ हा एवढा पवित्र आहे, एवढा ज्ञानात श्रेष्ठ आहे की सर्व ग्रंथांच्याही पेक्षा श्रेष्ठ कळस रूपाने सर्वांच्या वरती वास करतोय. याचा अर्थ असा, आमचा धर्मग्रंथ सर्व ग्रंथांच्याही वरती आहे, त्यापेक्षा श्रेष्ठ आहे, म्हणून त्याची ठेवण्याची जागा वरती आहे. पहा, ज्यांनी कोणी ठेवला होता ना त्याने मनात विचार केला, एक आपण खाली ठेवला तेव्हा त्यांनी पाया सांगितला, वरती ठेवला तेव्हा त्यांनी कळस ठेवला सांगितला. मग आता तिसऱ्या दिवशीचा प्रयोग यांनी करून पाहिला. यांनी श्रीमद भगवद्गीता काढली आणि बरोबर इतर सर्व धर्मग्रंथांच्या मधोमध ठेवली. यांचा विचार होता, आज विवेकानंद काय बोलतील, आज विवेकानंद काय बोलतील. पहा, तिसरा दिवस उगला. तिसरा दिवस उगल्यानंतर पुन्हा विवेकानंदांचं भाषण चालू झालं. बंधू आणि भगिनींनो, आज ज्याने कोणी हा धर्मग्रंथ सर्व धर्मग्रंथांच्या मध्यभागी ठेवलाय, माझी श्रीमद भगवद्गीता इतर सर्व धर्मग्रंथांच्या मध्ये ठेवली, ही मध्ये ठेवण्यामागचा हेतू एक, तो हेतू म्हणजे इतर सर्व ग्रंथाच्या तत्वज्ञानामध्ये माझ्या भगवद्गीतेचं तत्वज्ञान हे गाभा रूपाने आहे. पहा, फार गोड आहे. इतर सर्व धर्मग्रंथ आणि विवेकानंदांचं फार गोड उत्तर आहे त्यासाठी की इतर सर्व धर्म जे काही आहेत ना ते फणसासारखे आहेत, बाहेरून दिसणारे आहेत, परंतु माझी भगवद्गीता आतमधले असलेल्या गरांसारखी आहे, जी मधुर आहे, जी गोड आहे. इतर सर्व तत्वज्ञान जगाला पोखरणारा असेल किंवा जेथे तिथे त्या जागेवरती श्रेष्ठ असेल, परंतु माझं माझ्या भगवद्गीतेचं, माझ्या धर्माचं, ग्रंथाचं तत्वज्ञान एवढं आहे, ते तुम्ही पायथ्याला ठेवा, ते तुम्ही कलशस्थानी ठेवा, ते मध्यावरती ठेवा, ते कुठेही शोभून दिसतं, ते कुठेही शोभून दिसतं. फार फार गोड उदाहरण आहे. महाराज, हिरा आहे, मग तो हिरा कचऱ्यात जरी पडला ना तो चमकत असतो. तो हिरा कोंदून सोन्याच्या अंगठीत ठेवला ना तरी चमकत असतो. फार गोड आहे. अजून एक गमतीने सांगू का महाराज, असं तत्वज्ञान ज्यांनी अभ्यासलंय ते माणसं फार श्रेष्ठ असतात. ज्या माणसांनी म्हणजे विवेकानंदांनी धर्मग्रंथाचं तत्वज्ञान स्वीकारलं होतं, कारण त्यांना माहिती होतं ते तत्वज्ञान स्वीकारल्याशिवाय जीवनामध्ये सुख मिळणार नाहीत किंवा अनैतिक गोष्टींच्या, चुकीच्या गोष्टींच्या मागे आम्ही जाणार नाही, यासाठी त्यांनी त्याचा अभ्यास केला होता. फार गोड उदाहरण आहे. पहा, हिरा आहे आणि अंगठी आहे. जर हिरा ठेवायचा असेल ना तर सोन्याची अंगठी पाहिजे, बरोबर की नाही? मग जर हिरा ठेवण्यासाठी सोन्याची अंगठी असेल तर दोन्ही गोष्टीपैकी श्रेष्ठ काय? मग अंगठी सोन्याची श्रेष्ठ की हिरा श्रेष्ठ? महाराज, दोघंही एकमेकासाठी श्रेष्ठ आहेत. जर बारकाईने विचार केला, हिरा ठेवायचा आहे आणि जर लोखंडाची अंगठी असेल तर किंमत नाही, पण जर सोन्याची अंगठी असेल आणि त्यामध्ये जर सर्वसामान्य एखादा खडा दगड बांधून ठेवला तरी काही फायद्याचं नाही. त्याप्रमाणे दोन्ही एकमेकाला श्रेष्ठ आहेत. त्याप्रमाणे आमचा धर्मग्रंथ आणि धर्मग्रंथांचा अभ्यास करणारे मंडळी दोन्ही एकमेकासाठी श्रेष्ठ आहेत. हे आमचं श्रेष्ठ तत्वज्ञान. विवेकानंदांच्या जीवनातले हे विचार सर्वसामान्यांनी आत्मसात करावेत. का तर जीवन सुखमय करायचे, एक विवेकानंदांच्या बाबतीत एक फार गोड शब्द वापरला जातो, एक संन्यासी योद्धा ज्याने जीवनामध्ये ब्रह्मतत्व जाणून घेण्यासाठी जी काही अनन्य गतीने साधना केली, रामकृष्ण परमहंसांना शरण जाऊन ते तत्व जाणून घेतलं. महाराज फार गोड प्रसंग आहे. विवेकानंदांना एकाने विचारलं, विवेकानंद आता तुमचं शिक्षण पूर्ण झालंय, मग तुमचं शिक्षण पूर्ण झालंय तर तुम्हाला आता नोकरी व्यवसाय पाहिजे. हो, विवेकानंद म्हणतात माझं शिक्षण पूर्ण झालंय. पूर्वाश्रमीचं नाव नरेंद्र बरं का, नरेंद्रा हा तुला नोकरी धंदा शोधायला पाहिजे. नरेंद्रांनी सांगितलं, हो मला नोकरी धंदा शोधायचा आहे, पण काय करू, माझ्याकडं आज मी शिक्षण घेतले ते माझ्याकडं सर्टिफिकेट आहे, माझं क्वालिफिकेशन आहे, पण मला कामधंदा नोकरी मिळत नाही. त्यांनी सांगितलं, पहा अमुक अमुक मंदिरात जा, अमुक अमुक मंदिरात गेले ना तिथे अमुक अमुक सन् संन्यासी आहेत, महात्मे आहेत, त्या महात्म्यांना शरण जा आणि त्यांना विनंती करा, त्यांना म्हणावं मला नोकरी पाहिजे, मला काम पाहिजे. विवेकानंदांनी सांगितलं त्या जागी गेले, भगवती कालिका मातेच्या मंदिरात गेले. कालिका मातेच्या मंदिरात गेल्यानंतर बाहेर प्रवचनाचा सत्संग चालू होता आणि प्रवचनाचं मार्गदर्शन करणारे रामकृष्ण परमहंस होते. रामकृष्णांच्या चरणावरती मस्तक ठेवलं आणि सांगितलं, रामकृष्ण महात्मे मला नोकरी पाहिजे आणि माझं शिक्षण असं असं झालेलं आहे, मी भरपूर शिकलो पण मला कामधंदा नोकरी मिळत नाही, म्हणून मला नोकरी पाहिजे. रामकृष्णांच्या मुखातून शब्द आले, पहा अरे नोकरी देणारा मी कोण, तुला नोकरीच पाहिजे ना, मग जा कालिका मातेच्या मंदिरामध्ये, जा त्या शारदा मातेच्या मंदिरामध्ये आणि त्या कालिका माता, त्या शारदे मातेला माग, म्हणावं मला नोकरी पाहिजे. ज्या शारदा मातेने तुला विद्या दिली, ज्ञान दिलं ना, त्या शारदा मातेकडे जाऊन माग. म्हणून मंदिरामध्ये विवेकानंद गेले, हात जोडले आणि हात जोडल्यानंतर मागितलं, हे शारदे माते मला ज्ञान दे, मला वैराग्य दे, मला भक्ती दे, मला भक्ती दे, मला ज्ञान दे, मला वैराग्य दे. तीन गोष्टी मागितल्या, मला भक्ती दे, मला ज्ञान दे, मला वैराग्य दे. बाहेर आले, बाहेर आल्यानंतर रामकृष्ण परमहंसांनी विचारलं, विवेकानंद नरेंद्रा मागितलं रे, काय मागायचं ते? हो नोकरी मागायची होती, नाही मागितली. काय मागितलं? ज्ञान मागितलं, भक्ती मागितली, वैराग्य मागितलं. अरे तुला नोकरी मागायची, पुन्हा मंदिरात जा, पुन्हा जाऊन माग. नरेंद्र पुन्हा मंदिरात गेले, तेच विवेकानंद पुन्हा मंदिरात गेले आणि मंदिरात गेल्यानंतर भगवती मातेला हात जोडला, शारदा मातेला हात जोडला, कालिका मातेला हात जोडला आणि म्हटले, हे शारदे, हे भगवती माते, हे कालिका माते, मला भक्ती दे, मला ज्ञान दे, मला वैराग्य दे. पुन्हा बाहेर आले, पुन्हा रामकृष्णांना विचारलं. रामकृष्ण विचारतात, हा नरेंद्र मागितली का नोकरी? म्हणजे मी पुन्हा भक्ती ज्ञान वैराग्य मागितलं. आता रामकृष्ण परमहंसांनी हाताला धरलं आणि मंदिरात नेलं आणि सांगितलं, माग तुला नोकरी मागायची. पहा महात्म्यांचं जीवन एवढं गोड असतंय. पुन्हा मागितलं, गुरुच्या साक्षीने मागितलं, मला ज्ञान भक्ती वैराग्य दे. ह्या तिन्ही गोष्टी मागितल्या आणि तिन्ही गोष्टींनी जीवन परिपूर्ण झालं. महाराज प्रत्येकाच्या जीवनात ते आहे. शिकलेल्या प्रत्येक मनुष्याला वाटतं मी नोकरी काम धंदा करावा, पण आम्ही नेहमी सांगत असतो, पहा तुमच्या जीवनामध्ये तुमचा मुक्काम कोणत्या स्थळावरती आहे हे तुमच्यासाठी कोणीतरी विशिष्ट मनुष्याने ठरवून ठेवलेलं आहे. हे विधिलिखित आहे, ही गोष्ट घडणारच आहे. मग तुम्ही किती जीवनात अट्टहास करा महाराज, एखाद्याने एखादी गोष्ट ठरवून जरी केली तरी त्या गोष्टीपर्यंत तो सिद्धीच पावत नाही. याचा अर्थ असा, विवेकानंदांना करायचा होता प्रपंच, परंतु भगवंतांनी त्यांना परमार्थात लावलं, संन्यास करायला लावला. आणि या उलट भगवंताच्या मनात जर असेल तर, भगवंताच्या मनात असं होतं विवेकानंदांना नोकरी करून द्यायची नाही, त्यांना संन्यास मार्गामध्ये लावायचं, प्रविष्ट करायचं. पण भगवंताला माहिती होतं, अर्जुन म्हणत होता, देवा अरे यांना मारण्यापेक्षा मी संन्यास घेईल, मला संन्यास घ्यायचा आहे. भगवंत म्हटले संन्यास तुझ्यासाठी नाही, तुला गृहस्थ आश्रमात जायचंय, तुला यांना मारून तुला राज्य उपभोगायचंय. भगवंतानी जो संन्यासी मार्गात प्रविष्ट होता, ज्याला संन्यास घ्यायचा होता त्याला गृहस्थ आश्रमात लावलं, आणि ज्याला गृहस्थ आश्रमात जायचं होतं ना त्याला संन्यास मार्गात लावलं. याचा अर्थ असा, तुमचं जीवन सुखमय करण्यासाठी जे कोणी मार्गदर्शन करतंय ते तुमचे धर्मग्रंथ, आमचे धर्मग्रंथ. महाराज विवेकानंदांच्या जीवनातले अजून काही प्रसंग पाहू, बारकले बारकले लहान लहान प्रसंग पाहू. पहा काय त्यातला एक प्रसंग असा, एवढी सर्व धर्म परिषद झाल्यानंतर विदेशात असताना विवेकानंद एका रस्त्याने चालले होते. एक नक्षिकांत सुंदर महिला रस्त्याने येत होती आणि विवेकानंदांना विचारलं, विवेकानंदजी मला तुमच्या विचारावरती मी खूप प्रभावित झाले, तुमचे विचार मला फार आवडलेत, मला असं वाटतं तुमच्याबरोबर विवाह करावा. पहा विवेकानंदांना म्हटले तुमच्याबरोबर विवाह करावा. विवेकानंद म्हटले नाही जमणार, मी संन्यासाश्रम स्वीकारला आहे आणि आमच्या हिंदू धर्म संस्कृतीप्रमाणे एकदा संन्यासाश्रम स्वीकारला ना की त्याला पुन्हा विवाह बंधनात अडकता येत नाही. नाही म्हटली, मला बाकी काही माहिती नाही, मला तुमच्याबरोबर विवाह करायचा आहे. विवेकानंदांनी प्रश्न विचारला, तुला असं का वाटतं माझ्यावर विवाह करावा? त्यांनी सांगितलं, तुम्ही एवढे हुशार आहात, तुम्ही एवढे ज्ञानी आहात, जेव्हा तुमच्यापासून मला मुलाची प्राप्ती होईल तो मुलगाही एवढा विद्वान असेल, ज्ञानवान असेल आणि मला अशा ज्ञानवान मुलाची आई व्हायचंय. विवेकानंदांनी फार गोड उत्तर दिलं. विवेकानंद म्हटले, पहा तुला जर अशा ज्ञानवान मुलाचं आई व्हायचं असेल ना तर तुला माझ्याबरोबर विवाह करायची काही गरज नाही, मलाच मुलगा म्हणून स्वीकार, तू आहे त्या स्थिती आहे त्या क्षणाला माझी ज्ञानवान आई होशील, माझी आई होशील, एका संन्याशाची आई होशील. सांगायचा भाग असा की आज रोजी जर समाजात परिस्थिती पाहिली ना महाराज, विचारांचं आमच्या संतांनी सांगितलं, तुकोबारायांच्या जीवनातलाही तोच प्रसंग, एखादी त्या काळाच्या त्रास देणाऱ्या लोकांनी तुकोबाराय भजन करायला भामचंद्र भंडाऱ्या डोंगरावरती जावं आणि त्यांचं लक्ष विचलित व्हावं किंवा त्यांची परीक्षा पाहण्यासाठी एखादी स्त्री तिथपर्यंत पाठवावी आणि मग सांगावं, त्या स्त्रीने सांगावं, तुकोबाराय मला तुमच्याबरोबर विवाह करायचा आहे. तुकोबाराय फार गोड सांगतात, जायो माते न करी सायास आम्ही विष्णुदास तैसे नव्हे. आम्हाला त्याबाबत कोणत्याही प्रकारची रती नाही, त्या प्रकारची कोणतीही इच्छा नाही. छत्रपतींच्या जीवनातला प्रसंग तुम्हाला आम्हाला माहिती आहे. सांगायचा सर्व पाठीमागचा हेतू एक, जर आजच्या परिस्थिती समाजातली पाहिली ना तर फार बिकट आहे, फार बिकट आहे. एका बाजूने विचार करून पहा, संतांचं महात्म्यांचं जीवन किती श्रेष्ठ होतं आणि एक प्रकारचं आपलं जीवन किती कनिष्ठ आहे. का त्यांचे विचार आपल्या आचरणात नाहीत. त्यांच्यासारखे जर विचार आचरणात जर आणले ना तर जीवन सुखमय होईल, जीवन सुखमय होईल. ह्या गोष्टी कळण्यासाठी संतांचं महात्म्यांचं जीवन पाहायचं का? सुखी जीवन करण्यासाठी जे तत्वज्ञान, जे ज्ञान, जे विचार अंगीकृत करायचे ते विचार आमच्यापर्यंत पोहोचले नाहीत. हे विचार पोहोचवण्याचं काम ज्या विवेकानंदांनी त्यांच्या जीवनात कार्य करून दाखवलं, संतांनी त्यांच्या जीवनात कार्य करून दाखवलं, छत्रपतींनी त्यांच्या जीवनात ते कार्य करून दाखवलं, त्या कार्यानुसार आचरणात करायचं.
हा समाजामधला एक वर्ग असा आहे जो शिक्षित म्हणून घेतोय स्वतःला, जो स्वतःला सर्व गोष्टींना ज्ञानाचा अंकित समजतोय, आम्ही ज्ञानाचे प्रकांड पंडित समजतोय, परंतु कोणतीही गोष्ट आमच्या आचरणात नाही. पहा, फार बारकाईने विचार केला, बारकाईने एक सर्वेक्षण हातामध्ये असं आलं, आज समाजामध्ये होत असलेली स्त्री भ्रूणहत्या, तर स्त्री भ्रूणहत्येचं असलेलं प्रमाण शहरामध्ये सर्वात जास्त आहे. बारकाईने विचार करा, शहरामध्ये तर उच्च शिक्षित लोक आहेत आणि ग्रामीण भागात न शिकलेले लोक, त्या भागात काहीच होत नाही माहिती आहे, त्या भागामध्ये स्त्री भ्रूण हत्येचं प्रमाण फार कमी आहे, पण शहरात तेच प्रमाण फार आहे. याचा अर्थ असा, शिक्षित लोकही स्त्री भ्रूण हत्या करण्यासाठी प्रवृत्त आहेत. सांगणारे लोक कंटाळले, हजारो लोक सांगून कंटाळले. महाराज, श्रीराम लक्ष्मी ज्याला वाटतं ना आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास व्हावा, त्याने जीवनात कधीच स्त्री भ्रूण हत्या करू नये. महाराज, स्त्रीला मान द्यायला शिकलं पाहिजे, तिचा सन्मान करायला शिकलं पाहिजे, हे आम्हाला विवेकानंदांनी दाखवून दिलं, हे आम्हाला छत्रपतींनी दाखवून दिलं की कल्याणच्या सुभेदाराची सून पळवून आणली आणि पळवून आणलेली सून छत्रपती शिवाजी महाराजांना बक्षीस म्हणून जेव्हा सादर करतात ना, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी खरा नारळाने ओटी भरून, अलंकाराने ओटी भरून तिला आहे त्या ठिकाणी पाठवलं. याचा अर्थ असा, स्त्रीचा सन्मान करत होते महाराज. ज्या स्त्रीचा सन्मान केला, ज्यांनी स्त्रीचा सन्मान केला, त्या स्त्रीच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले असतील. महाराज, याला संस्कार म्हणायचं, याला विचाराची क्षमता म्हणायचं. विवेकानंदांनी ते आचरणात आणलं होतं. तुम्ही आम्ही हजारो प्रसंग ऐकतो, प्रत्येक गोष्टी आचरणात आणत नाही. तुम्ही आम्ही हजारो गोष्टी लोकांना सांगतो, परंतु आचरणात आणत नाही. त्या गोष्टी आचरणात आणण्यासाठी ह्या मार्गाने चालायचंय. विवेकानंदांच्या जीवनातला अजून फार एक सुंदर प्रसंग आहे, फार बारकाईने. त्या काळामध्ये विदेशामध्ये फिरत असताना शिकागोची धर्मपरिषद झाल्यानंतर विवेकानंद शहरात फिरायचे आणि शहरात फिरत असताना एक तरुण जवळ आला आणि तरुण जवळ आल्यानंतर त्याने विचारलं, विवेकानंद का हो, तुमच्या शरीरावरची संपूर्ण पोशाख रचना जर पाहिली तर ही पोशाख रचना तुम्ही भगवे वस्त्र धारण केलेले आहेत, परंतु सर्व पाहत असताना तुमच्या पायामध्ये तर पाश्चात्यांची चप्पल आहे, म्हणजे इथे तयार केलेली चप्पल आहे, म्हणजे हे तुम्ही जाणून बुजून केलं की तुमच्या लक्षात नाही आलं म्हणून तुम्ही केलं, ह्या गोष्टी नक्की का केल्या, तुम्ही पाश्चात्यांची चप्पल का घातली? त्यांनी फार गोड उत्तर सांगितलं, माझी जी संस्कृती आहे ना, माझ्या देशात जी वस्तू तयार झाली ना, माझ्या देशात जो कपडा तयार झालाय ना, त्याचा फेटा मी भगवा का डोक्याला बांधलाय, परंतु पाश्चात्यांचं जे आहे ना, जे पाश्चात्यांचं तुम्ही आम्ही स्वीकारलंय ना, ती पाश्चात्यांची चप्पल आज मी पायात घातली. फार लहान प्रसंग फार काही शिकून जातो. महाराज, पाश्चात्यांनी जे काही तुमच्या आमच्यापर्यंत दिलंय ते पाश्चात्यांचं आहे, ते त्यांना परत करायचं. जेव्हा स्वतंत्र रणसंग्राम झाला, त्या रणसंग्रामातलं एक लहानसं उदाहरण आहे महाराज. त्यावेळेस गिरणी कामगारांमधले एक हुतात्मा बाबू गेनू म्हणून एक हुतात्मे होऊन गेले. एक स्वतंत्र कार्यामध्ये साद घालणारा एक माणूस, गांधीजींच्या शब्दावरती उतरणारा एक माणूस होऊन गेला. का? गांधीजींनी त्यावेळेस स्वदेशाचा नारा केला होता. जे काही वापरायचं ना ते आमच्या स्वदेशात निर्माण होईल तेच वापरायचं, बाहेरचं काहीच वापरायचं नाही, परदेशातून येणाऱ्या कपड्या वापरायचं नाही. त्यावेळेस महाराज फार परिस्थिती बिकट होती, कारण आपल्याकडं ज्या काही वस्तू निर्माण व्हायच्या त्या काही मोजक्या प्रमाणात होत्या आणि भारताच्या वाढत्या लोकसंख्येच्या अंदाजानुसार त्या वस्तू कमी पडत होत्या. म्हणून ब्रिटिश सरकारने तिकडचे कपडे इकडे आणण्यास सुरुवात केली. परंतु गांधीजींनी त्यावेळेस स्वदेशीचा रणसंग्राम छेडला होता. ह्या विचाराने प्रवृत्त झालेला एक मनुष्य, त्यांचं नाव हुतात्मा बाबू गेनू. का कपड्याच्या भरलेल्या ट्रक समोर आडवे झाले, मी तुमचे पाश्चात्यांचे कपडे आमच्याकडे येऊन देणार नाही. महाराज अशा मनुष्याच्या अंगावरून गाडी घालणारे ते लोक होते ज्यांनी, ज्या हुतात्मा बाबू गेनूंनी स्वदेशीचा नारा रक्षण करत असताना स्वतःचा जीव दिला. पाश्चात्यांचे कपडे आमच्यापर्यंत पोचू दिले नाही आणि पाश्चात्यांचे कपडे त्यांनी आमच्यापर्यंत पोचून दिले नाही. मग मला नेहमी प्रश्न पडत असतो, आम्हाला स्वातंत्र्याचं महात्म्य किती कळालं? महाराज पाश्चात्यांचे कपडे आज आम्ही वापरतोय, त्यांच्यासारखे फॅशन करून राहतोय, पाश्चात्य संस्कृतीमध्ये जे जे काही आहे ते सगळं आम्ही अवलंबतोय. याचा अर्थ असा, आम्हाला जे स्वातंत्र्य मिळालं ना त्याची किंमत आम्हाला कळाली नाही. फार बारीक उदाहरण आहे महाराज. एक आहे, तुम्ही आम्ही जे कपडे वापरतो ना ते पाश्चात्यांकडून आलेले आहेत. नेहमी सांगत असतो, पाश्चात्यांकडून आलेली कपडे पुरुषांनी वापरावे यात विशेष नाही, महिलाही पाश्चात्यांचे कपडे वापरू लागले. यामध्ये समाजामध्ये विचाराची मतभेद निर्माण झाला. समाजामध्ये एक वर्ग असा निर्माण झाला ज्यांना फॅशनचं आयुष्य अपेक्षित आहे. तुम्ही जे स्वातंत्र्य मिळवलं, ज्या परंपरेत जगले, ज्या विचारानिशी जगले, ज्या धर्मांच्या माध्यमातून जगत आहात, याचं तुम्हाला काहीच घेणं नाही. सांगायचा भाग एक होता, विवेकानंदांच्या जीवनाकडं पाहिल्यानंतर विवेकानंदांचं ते जीवन, ते तेजोमय जीवन कसं होतं हे सगळं सांगण्याचा हेतू का ते तत्वज्ञान स्वीकारा, ज्या तत्वज्ञानाने जीवन सुखी होईल. मला ते तत्वज्ञान का शिकायचं? कारण त्या त्या शिकण्यामागचा हेतू काय, त्यातून आम्हाला काय प्राप्त होईल. फार बारीक प्रसंग आहे, फार मी नेहमी सांगत असतो. लहान मुलगा आहे आणि लहान मुलगा रस्त्याने चालत असताना आपण त्याचा हात धरून चालतो. का चालतो? लहान मुलगा सैरभैर इकडे तिकडे रस्त्याने पळत असतो. का? समोरून एखादी गाडी येईल आणि अपघात होईल हे त्याला कळत नसतं. मग आपण हाताला धरल्यानंतर त्याला सांगायचं असतं, रस्त्याने चाललास ना, डाव्या बाजूने चाल. नेहमी डाव्या बाजूने चालायचं, कारण येणाऱ्या गाड्या उजव्या बाजूने असतात. ह्या सर्व गोष्टी समजून सांगणं, ते ज्ञान ग्रहण करणं फार सोपं आहे. तुम्हाला आम्हाला माहिती आहे, विजेच्या ताराला हात लावला ना की स्पर्श केल्यानंतर आम्ही मरू शकतो, त्यातून वाहणारा करंट आमचा जीव घेऊ शकतो. अग्नीमध्ये स्पर्श केला, विस्तवाला स्पर्श केला तरी आम्ही मरण पाहू शकतो. याचं यथायोग्य पद्धतीने ज्ञान झाले. तसं विते विषयाचं अतिसेवन केलं तरी आम्ही मरू शकतो, हे लोकांना कळून चुकलं नाही. पहा ना, व्यसनाधीन करणारी लोक त्यांनाही तत्वज्ञानाने समजून सांगितलं कोणत्याही गोष्टीचा अति. आणि आपल्याकडे फार जुनी म्हण आहे महाराज, जिथे अति असेल तिथे माती होते. भरपूर लोकांना सांगून झालं, आम्ही आमचं तत्वज्ञान स्वीकारायला तयार नाही. सांगायचा भाग एक का, विषयाचं सेवन प्रमाणापेक्षा जास्त झालं, आती झालं म्हणून त्रास झाला. मग तत्वज्ञान स्वीकारायचं नाही. महाराज आज आम्ही पाश्चात्यांचं तत्वज्ञान स्वीकारतोय आणि पाश्चात्यांचं तत्वज्ञान एवढं स्वीकारलं एवढं स्वीकारलं त्याच्यामध्ये अति झाले. बारकाले बारकाले प्रसंग आहेत. एखादी वस्तू वापरायची म्हटलं ना, पहा मर्यादेमध्ये जर गरजा असतील तर तुमच्यापाशी सुख आहे. पूर्वीची लोक जास्त सुखी होती का? गरजा कमी होत्या. गरजा जेवढ्या कमी असतील तेवढी सुखी असतील. गांधीजींनी त्यावेळेस स्वदेशी सांगण्यामागचा हेतू एक होता, माझ्या देशातली माणसं चरख्यावरती सूत काततील, त्यापासून त्या माझ्या देशामध्ये गिरणी कामगारातून गिरगी कामगार निर्माण होतील, माझ्या देशामध्ये कपडा निर्माण होईल, तो कपडा माझ्या देशातले धारण करतील, परिधान करतील. याच्या पाठीमागचा सर्व हेतू असा होता की माझीच माणसं काम करतील, त्यांना रोजगार मिळेल. ह्या सर्व गोष्टी बारकाईने जर विचार केला, आज भारताच्या दृष्टीने, लोकसंख्येच्या दृष्टीने विचार केला तर कितीक लोक अशी आहेत. मला नेहमी भरपूर प्रकारची विचाराचे लोक भेटतात, मी नेहमी प्रसंग सांगत असतो. पहा बारकाईने, एक वर्ग असा आहे, मला एक जण भेटला, महाराज मला श्रीमद भगवद्गीता हजारो वेळा वाचून कळाली नाही. म्हटलं भारताची लोकसंख्या एवढी करोड आहे, त्यात किती लोकांना श्रीमद भगवद्गीता कळते? त्याने म्हटलं महाराज माझी जाणून घेण्याची अपेक्षा आहे, महाराज मला ते ज्ञान ग्राह्य करण्याची अपेक्षा आहे, मला ते ज्ञान मिळवायची अपेक्षा आहे. म्हटलं एक सांगू का, प्रपंच रचनेमध्ये राहून सर्व भोगाची अपेक्षा ठेवून ज्ञानप्राप्ती शक्य नाही. पहा, पूर्वी आपल्याकडे शिक्षणासाठी गुरुकुल पद्धत होती. गुरुकुल पद्धतीमध्ये शिक्षण घेण्यासाठी ते मुलगा आईवडिलांपासून लांब ठेवण्याची पद्धत होती, कारण ते ज्ञान मिळण्याची जी कसोटी होती ना, त्या कसोटीमध्ये ते पार उतरत होतं, ते रसरशीत ज्ञान स्वीकारत होतं. आजची परिस्थिती अशी झाली की ज्यांच्या जीवनाच्या मार्गदर्शनातून, ज्यांच्या बरोबर आम्ही जीवन व्यतीत करतोय, ज्यांच्या मार्गावरती आम्ही जीवन व्यतीत करतोय, तो मार्ग जर संतांचा असेल, तो महात्म्यांचा असेल, त्या महात्म्यांच्या वाटेने जर गेलो तर आमचं जीवन सोयीस्कर होईल, हे आम्हाला कळून चुकलेलं आहे. मग हे जर कळत असेल, आमचं जीवन सुखमय होत असेल तर कोणतं तत्वज्ञान स्वीकारावं? जे तत्वज्ञान महान व्यक्तींनी स्वीकारलं. मला सावरकरांच्या जीवनाकडं पहा, महात्मा गांधींच्या जीवनाकडं पहा, का जीवनामध्ये एका एका गोष्टीचा अंगीकार केला. मग गांधींच्या जीवनामध्ये पाहिलं असेल अहिंसा सत्य अस्तेय अशा गोष्टींचा विचार केला. ज्या सावरकरांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली ते सावरकर विचाराशी एवढे एकनिष्ठ होते, देशाच्या कार्यामध्ये एवढे एकनिष्ठ होते की आपल्या प्रत्येक गोष्टीवरती विश्वास ठेवून देशावरती, तरुणांवरती उपकार करण्यासाठी स्वतःचे विचार पाठीमागं सोडून गेले. आज हजारो पद्धतीने त्यांनी पुस्तकं, त्यांचे विचार आपल्याकडे पुस्तक रूपाने मिळतात. समाजामधला वर्ग आज तेही उचकून पाहत नाही. फार अपेक्षा मोठी असते महाराज. एक वर्ग निर्माण झाला जो देशासाठी भरपूर काही करतोय आणि एक वर्ग निर्माण झाला जो फक्त स्वच्छंदी आयुष्य जीवन व्यतीत करतोय. पहा बारकाईने, एक महत्त्वाचा वर्ग जो स्वच्छंदी आयुष्य व्यतीत करतोय ना, तो वर्ग म्हणजे तुम्ही आम्ही. एक वर्ग जो देशासाठी काहीतरी करतोय, मग सीमेवरती लढणारे जवान असतील, पोलीस फोर्समध्ये काम करणारे असतील, न्यायामध्ये काम करणारे लोक असतील, ज्यांच्या जीवनामध्ये आणि तुमच्या आमच्या जीवनामध्ये फार मोठा जमीन अस्मानाचा फरक आहे. सांगायचा हेतू काय माहिती आहे की आपण जीवन असं व्यतीत करावं की थोडाफार परोपकार करून इतरांसाठी आपलं जीवन काहीतरी फायदामय व्हावं, आपल्या जीवनाचा त्यांना काही फायदा व्हावा. ह्या गोष्टी कधी कळायच्यात? ह्या गोष्टी आपण स्वीकाराव्यात. ह्या गोष्टी जर स्वीकारल्या तर जीवनात ते तत्वज्ञान उतरून खरं जीवन सार्थकी होईल, नाहीतर एरवी जीवन सार्थकी होणार नाही. मग जीवन सार्थकी करण्यासाठी, खरं ज्ञान स्वीकारण्यासाठी विवेकानंदांची चरित्र वाचावीत, सावरकरांची चरित्र वाचावीत, महात्मा गांधींची चरित्र वाचावीत, संतांची चरित्र वाचावीत, संतांनी घालून दिलेल्या नियमात राहावं. ते नियम स्वीकारले तर जीवन सुखमय होईल, ते जीवन नियम स्वीकारले तर जीवन अधिष्ठामान होईल की जीवनात दुःख संपून जातील. ही दुःख संपवण्यासाठी अट्टहास. मग महाराज माणसाच्या जीवनातला लोभ कमी करायचा, माणसाच्या जीवनातली वासना कमी करायची, काम कमी करायचा. का जीवनात ज्या गोष्टीचा अतिसार आहे त्या प्रत्येक गोष्टी कमी केल्या तर जीवन सार्थकी होईल. जीवन सार्थकी करण्यासाठी त्यांच्याबरोबर चालायचं, नाहीतर दुसरा पर्याय एक, संतांच्या विचाराबरोबर नाही राहिले तर संतांच्या विचाराच्या प्रभावातून बाहेर पडून समाजाच्या उलटेही वागणारे समाजात आज लोक भरपूर दिसतात. दुसरा वर्ग गौतम बुद्धांच्या जीवनाकडे पहा. महाराज शांतिमय जीवन होतं, समाजापासून दूर होते, पण एकांतात राहणारे लोक होते, ज्यांना आनंद सापडला होता, ज्यांना शांतीचं जीवन सापडलं होतं. हे शांतीचं जीवन जगापेक्षा, जगाच्या प्रवाहापेक्षा लांब राहून जीवन आनंदमय कसं जगायचं हेही सापडलं होतं. पण हे सापडलं असताना त्यांनी स्वतःपाशी गुह्य नाही ठेवलं, इतरांना सांगितलं, बाबा हो हा ह्याचं ज्ञान आम्हालाही झालंय, ही गोष्ट आम्हाला मिळाली, ही गोष्ट मिळाली पण तुम्ही ती स्वीकारा. ती गोष्ट स्वीकारल्यानंतर तुमचं जीवन आनंदमय होईल. मग कसं आनंदमय होईल? तर जीवन शांततेचं असावं, पण शांतता प्राप्त करण्यासाठी धर्मग्रंथांचा अभ्यास करून शांतमय जीवन असावं. आपलं तत्वज्ञान जगापर्यंत पोहोचण्यासाठी अट्टहास करावेत. मग मी नेहमी सांगत असतो, काल परवा जन्माला आलेले धर्म आपले विचार इतरत्र पोचवू लागले. तीस पस्तीस वर्षापूर्वी जन्माला आलेले धर्म आज जगामध्ये विश्वामध्ये फिरू लागले. पण आमचा अनादी असलेला धर्म, अनादी असलेले तत्व, अनादी असलेले विचार आमच्यापासून दुरावले गेलेले आहेत. नवे नवे आपल्या लोकांना सांगावं लागतं आपले विचार जगामध्ये श्रेष्ठ आहेत. हे सांगण्यामागचा हेतू काय? का आम्ही आमच्या संतांचे महात्म्यांचे विचार अंगीकृत केले नाहीत. हे विचार जर अंगीकृत केले असते तर जीवन सुखमय झालं असतं. महाराज सुखमय करायचे जीवन, आम्ही त्यांचे विचार आचरणात आणू. आचरणात आणल्यानंतर त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती चालू, नेहमी सत्याने चालू, नीतीने चालू. दुसरा वर्ग समाजामधला ज्याची अपेक्षा आहे आम्हाला सुख मिळावं, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा अट्टहास करायचा नाही. महाराज असं जमत नाही, कारण कोणत्याही गोष्टीची साधना करली, साधनेचे फळ रूपाने जे तुमच्या समोर असेल ते तुमची कर्म वाईट किंवा चांगल्या गतीची असतील. मग जी कर्म चांगली कराल तिची फळं जर चांगली असतील तर चांगली कर्म करायची म्हणजे काय करायचं? चांगली फळं भोगण्यासाठी ग्रंथांचा आश्रय घ्यायचा, ते ज्ञान वाचायचं, ते ज्ञान स्वीकारायचं. महाराज विश्वमाऊली ज्ञानोबरायांच्या जीवनाकडे काही प्रसंग पाहणार की जगाने दुःख द्यावं तरी त्यांनी सुखाचे उपदेश करावेत, जगाने त्रास द्यावा तरी त्यांनी सुखाचे उपदेश करावेत. संतांच्या बाबतीत पहा, तुकोबारायांच्या जगाने त्रास द्यावेत उपदेश करावेत, पण ते उपदेश करत असताना ज्ञान ग्रहण करून होतं. महाराज दुःख देतात ना, ज्ञान कशाला म्हणावं? दुःख होतंय पण शरीराला होतंय, मला दुःख होत नाही. मग दुःख होत नाही ही भावना मनामध्ये परिपक्व असेल तर कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, कोणत्याही प्रकारचं मन विचलित होणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आणून विवेकानंदांसारखं जीवन व्यतीत करायचं. मग संन्यास मार्ग त्यांनी आवृत्त प्रवृत्त केले, संन्यासामध्ये गेले, संन्यास स्वीकारला असेल, मग आम्ही करायचं नाही का? आम्ही करायचं. आम्ही असलेल्या आहात तैसे बाकी ज्ञानोबारायांनी फार गोड सांगितलंय. पहा, एक सर्वप्रमा सर्वसामान्यप्रमाणे चार वर्ग पडतात. चार वर्गामध्ये पहिला आश्रम सांगितला ब्रह्मचारी आश्रम, दुसरा आश्रम सांगितला वानप्रस्थी आश्रम, तिसरा सांगितला गृहस्थ आश्रम आणि चौथा सांगितला संन्यास आश्रम. पुन्हा क्रमाने पहा पहा तुकोबारायांनी फार गोड उपदेश केला आहे. ब्रह्मचारी धर्म घोकावी अक्षरे, ब्रह्मचार्यांनी काय करावं हे सुखासाठी सांगितलं, गृहस्थाने काय करावं हे सुखासाठी सांगितलं, वानप्रस्थाने काय करावं सुखासाठी सांगितलं आणि संन्याशाने काय करावं सुखासाठी सांगितलं. मग प्रपंचात राहून सुख प्राप्त करायचं ना, मग महात्म्यांच्या जीवनाकडं पाहायचं, महात्म्यांनी जे जीवनात आचरणात आणलंय ते आचरणात आणायचं, तर जीवन सुखमय होईल हा विश्वास आहे. म्हणून पहा, वामनराव पैंचं एक गोड वाक्य आहे, तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार. हे सांगण्यामागचा हेतू एक का तुम्ही ज्या जीवनात ज्या मार्गाचं आचरण करताय तो रस्ता तो योग्य आहे, तो संतांनी दाखवून दिलेला आहे. म्हणून महात्म्यांचं जीवन आचरणात आणायचं हे तत्वज्ञान जीवन सुखमय करू शकतं. रामकृष्ण हरी.